मुंबई नगरीपासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या आणि आदिवासी बहुल तालुका म्हणून ठाणे जिल्ह्यात ओळख असणाऱ्या शहापूर तालुक्यात सध्या महोत्सवांची रेलचेल दिसून येते. शहापूरमध्ये आदिवासी संस्कृती, कला याची उत्साहात जल्लोषात सुरुवात करण्यात आली आहे.
महाराष्ट्रासह देशाला आदिवासी संस्कृतीची कला आणि ओळख होण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्याचे आमदार पांडुरंग बरोरा यांनी या उत्सवाचं आयोजन केलंय. हा उत्सव तीन दिवस चालणार असून यात संगणकीय युगात आदिवासी जमातीची परंपरागत ओळख पुसली जात असून आदिवासीच्याच पुढच्या पिढीने रूढी परंपरांची ओळख टिकवावी म्हणून आदिवासी महोत्सवाचं नियोजन करण्यात आलंय. आदिवासींच्या मूलभूत प्रश्नांसह आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षण, वसतिगृहाची कमतरता, शिक्षण घेण्यात येणाऱ्या अडचणी, नोकऱ्यांमधील अनुशासनाच्या प्रश्नाकडे या उत्सवाच्या माध्यमातून राज्य शासनाचं लक्ष वेधण्यात येणार आहे. या महोत्सवाला शुक्रवारी पारंपरिक शोभायात्रेपासून सुरुवात झाली. या महोत्सवाला शुक्रवारी पारंपरिक शोभायात्रेपासून सुरुवात झाली. या शोभायात्रेत आदिवासींच्या पंचेचाळीस जमातींपैकी अनेक जमाती पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाल्या होत्या. या महोत्सवात एकशे तीस स्टॉल उभारण्यात आले असून त्यात आदिवासी नैसर्गिक खाद्य संस्कृतीची ओळख होईल असे पदार्थ ठेवण्यात आले. शहापूर येथे संपन्न होणाऱ्या आदिवासी उत्सवात आदिवासी पंचेचाळीस जमातींना एक संघ ठेवण्याचं आणि आदिवासींना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न असणार आहे, अशी माहिती उत्सव समितीचे अध्यक्ष आमदार पांडुरंग बरोरा यांनी दिली. दरम्यान या उत्सवाच्या शुभारंभाप्रसंगी व्यासपीठावर विष्णू सावता आदिवासी राज्यमंत्री, माजी मंत्री मधुकर पिचड, आदिवासी कल्याण समिती अध्यक्ष आमदार रुपेश म्हात्रे, आमदार पांडुरंग बरोरा आणि माजी आमदार दौलत दरोडा यांच्यासह अनेक आदिवासी नेते उपस्थित होते. प्रतिनिधी वसंत पानसरे, N T V news, Shahapur.